नमस्कार, मी राजेश अवलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे माझी संस्था माझा अभिमान आणि माझी संस्था माझा अभियान या अंतर्गत आपण आज संवाद साधणार आहोत आशा फाउंडेशन. आशा फाउंडेशन या संस्थेची संवाद साधत असताना आपल्याबरोबर आज आहेत संजीवजी दहिवतकर. संजीवजी दहिवतकर हे या संस्थेचे, आशा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि आज आपल्या त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेणार आहोत की आशा फाउंडेशन या संस्थेमार्फत कशा पद्धतीचं कार्य चालतं आणि विशेषत्वे करून विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी, विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी आणि एक चांगला नागरिक, भारतीय नागरिक चांगला तयार व्हावा या दृष्टिकोनातून त्यांचे या संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. विद्यार्थ्याचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, त्याची सर्वार्थाने सर्वांगीण अशी कशी प्रगती साधता येईल या दृष्टीने या संस्थेच्या माध्यमातून कार्य होत असतं. आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की या संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीने ते काम करतात, कुठे कुठे काम चालू आहेत, कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये त्यांचं काम सुरू आहे. मूळ धुळे येथील संजयजी दहिवतकर यांचं आपल्या लोकलाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. संजयजी नमस्कार.
नमस्कार.
संजयजी, आम्हाला पहिल्यांदा आशा फाउंडेशन ही जी धुळ्यापासून आपण सुरू केलेली संस्था, या संस्थेविषयी आमच्या सगळ्या दर्शकांना पहिल्यांदा सांगा की ही संस्था आपण का सुरू केली. 2000मध्ये आपण सुरू केलेली संस्था आणि त्या माध्यमातून आतापर्यंत सुरू असलेलं काम, 2008मध्ये जळगावमध्ये त्यांनी आपण या संस्थेच्या माध्यमातून काम सुरू केलं. आत्ता या संस्थेचं कामकाज कुठे सुरू आहे, धुळ्याला कशा पद्धतीचं कामकाज आहे, काय काय त्या पद्धतीतून कामं सुरू आहेत, आपल्या संस्थेचा थोडक्यात परिचय पहिल्यांदा आम्हाला तुम्ही करून द्या, मी अशी आपल्याला विनंती करतो.
Thank you, thank you. आशा फाउंडेशनचं आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा एक लक्षात आलं होतं, समाजामध्ये बरेच विद्यार्थी असे असतात की ते अगदी खूप हुशार नाही आहेत. हुशार विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप होती आणि साधारण विद्यार्थ्यांना ज्यांना शिकायची इच्छा होती पण आर्थिक परिस्थितीमुळे थोडं जड जायचं आणि मग ॲव्हरेज विद्यार्थ्यांना काहीतरी मदत करता यावी या उद्देशाने आम्ही सुरुवात केली की ज्या विद्यार्थ्यांना थोडी मदत झाली तर ते आपल्या ज्या कॅटेगरीनुसार ॲटलिस्ट ग्रो करतील आणि मग आपल्या घराची काळजी घेतील आणि त्यानिमित्ताने समाजाची काळजी घेतली. या उद्देशाने आम्ही आशा फाउंडेशन सुरू केलं होतं. जय हिंद कॉलेजमध्ये आम्ही गरजू विद्यार्थ्यांना जे साधारण जरी असले तरी पण त्यांना मेन फोकस की जर यांचे कमिटमेंट आहे शिक्षणासाठी आणि त्यांना आयुष्यात काहीतरी बनायची तळमळ आहे, अशा विद्यार्थ्यांना केवळ आर्थिक सहाय्य नसल्यामुळे आयुष्याची संधी जाऊ नये या उद्देशाने आम्ही शैक्षणिक क्षेत्रात मदत करण्याची सुरुवात आशा फाउंडेशनने 2000 मध्ये धुळ्याच्या जय हिंद कॉलेजपासून आम्ही सुरू केला तो उपक्रम. आणि त्याच्यात वेगवेगळे नंतर जसं मी माझ्या पर्सनल बिझनेस फ्रंटला काही व्यवसायानिमित्त धुळे, जळगाव, आपले खानदेशकडच्या भागाचे विद्यार्थ्यांना बऱ्याच संधी द्यायचे मला आयुष्यात संधी मिळाली. तेव्हा एकंदरीत असं लक्षात यायला लागलं, 2005 नंतर मी पाहिलं की हळूहळू विद्यार्थ्यांमध्ये सॉफ्ट स्किल्सची गरज आहे. अपॉर्च्युनिटीज मुंबई, पुणे ह्या शहरात खूप येत होत्या, पण आपल्याकडच्या ग्रामीण भागातल्या युवकाला थोडं भांबावल्यासारखं व्हायचं. जेव्हा ते शहरात इंटरव्ह्यूला यायचे, 10 वर्ष शिकायचे, 6 वर्ष शिकायचे, पण पहिल्या 10 सेकंदात त्यांचा तो आत्मविश्वास थोडा प्रेशर आल्यामुळे थोडे भांबावून जायचे. मग त्यात त्यांना थोडं इम्प्रेशन चुकीचं व्हायचं. मग अशासाठी आम्ही सॉफ्ट स्किलचं जळगावला 2008 पासनं काम सुरू केलं. दरवर्षी साधारण 5 ते 6 हजार विद्यार्थी, अगदी ITI vocational कोर्सेसपासून तर आर्ट, सायन्स, वेगवेगळ्या महाविद्यालयातनं आम्ही जवळपास 150 महाविद्यालयातनं 5 ते 6 हजार विद्यार्थी दरवर्षी आमचं सॉफ्ट स्किलचं कोर्स चा फायदा त्यांना झाला गेले 2008 पासून. तर आतापर्यंत जवळपास 7 लाख लाईफ्सला आम्ही टच केला असं म्हणतो की 7 लाख जीवांना आमच्यामुळे काहीतरी बदल घडवण्यात आला असं आम्हाला त्याचं कार्य आहे. शैक्षणिक मदत मिळाली योग्य वेळी तर त्याचा फायदा त्या व्यक्तीला पुरता मर्यादित न राहता तो त्या व्यक्तीच्या घराला आणि समाजाला या सगळ्यांनाच त्याचा एक फायदा होतो. म्हणून एक आदर्श नागरिक घडवायचा असेल तर एक आपण त्याची सुरुवात जितक्या लवकर केली आणि योग्य तऱ्हेने केली तर त्याचा खूप समाजावर चांगला परिणाम दिसून येईल. या तत्वावर आम्ही आशा फाउंडेशन चालवत आहोत. कोविडच्या दरम्यान आमचं थोडं सॉफ्ट स्किलचं थोडं मागे पडलं, कारण सगळंच आता आपल्या सगळ्यांना माहिती, आयुष्य सगळ्यांचं, सगळं आयुष्य सगळीकडे ठप्प झालं होतं, शाळा कॉलेजेस बंद होते. त्या ते जे पारंपरिक पद्धतीचे जे आम्ही कार्य करत होतो त्याच्यात आम्हाला थोडा बदलाव करावा लागला. आणि त्या दरम्यान लक्षात आलं की लर्निंग डिसेबिलिटीज हा एक मोठा टॉपिक अजून आहे आपल्या सॉफ्ट स्किलच्या व्यतिरिक्त. मग त्याच्यात आम्ही जळगावमध्ये गेले कित्येक वर्ष, आता तो पण एक काम सुरू आहे. सध्या आमच्या जळगावला 2 शाळांमधनं लर्निंग डिसेबिलिटीचं 2 प्रोजेक्ट चाललेले आहेत आणि ते एक्सपांड करतो आहे. हे असं करत असताना आम्हाला तिसरा अँगल लक्षात आला की ई वेस्ट म्हणून आता सेलफोन सगळीकडे आता झालेत, गावागावात घराघरात 2 फोन प्रत्येक माणशी असणं असं काय आता म्हणजे नवलाई राहिलेली नाहीये. पण दरवर्षी नवीन नवीन मॉडेल येतात, सेलफोन, लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, आणि मग ते वेस्ट त्याचा गोळा होता आणि त्याचा खूप साईड इफेक्ट आहे. तर म्हणून ह्या वर्षापासून आम्ही ई वेस्टचं रिस्पॉन्सिबल रिसायकलिंग करण्याचे प्रोजेक्ट पुणे जिल्ह्यात सुरू केले आणि त्याला सांगायला अभिमान वाटतो की अतिशय चांगला रिस्पॉन्स येत आहे. याच्या व्यतिरिक्त आमचं एज्युकेशनचा पार्ट जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आपलं वैदिक काळातलं जे सायन्स बेस्ड अप्रोच होता, जो मधल्या काळात थोडा मागे पडला आहे, तर ते नवीन जनरेशनला ते समजवण्यासाठी म्हणून आम्ही काही पुस्तकं वगैरे प्रकाशित करतो, जसं introduction to Vedic calendar or science of calendar for 22nd सेंचुरीसाठी असं आम्ही पुस्तक लिहिलं आहे की ज्यामुळे आजच्या युथला त्यांना समजेल अशा भाषेत, म्हणजे मोस्टली आता सगळे इंग्लिश मध्ये शिक्षण घेतात, इंग्रजीतच बोलतात, लिहितात वगैरे, तर म्हणून त्यांच्यासाठी खास इंग्लिशमध्येच आम्ही हे पुस्तक लिहिलं, ज्यात त्यांना समजवायचा प्रयत्न केला की बघा असं आपलं वेदिक कॅलेंडर सूर्य आणि चंद्रावर चालायचं, ग्रेगरियन कॅलेंडर असं चालतं आणि कसे ॲक्युरसी आपल्या ह्याच्यात. असे वेगवेगळे प्रोजेक्ट आम्ही करत असतो. मेन भरतोच शिक्षण आणि सिविक ड्युटी.
संजीवजी, हे एवढं सगळं सगळं विद्यार्थ्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या सर्वार्थाने कल्याणासाठी आपले हे सगळं कार्य सुरू आहे. त्यावर सध्या आपण जो नवीन जो विषय सांगितला की ई-वेस्ट, या ई-वेस्टचं सगळे गॅजेट्स आपण गोळा करून त्याची पुढे विल्हेवाट आपण कशा पद्धतीने लावतो, काय करत असतो त्याच्यासाठी?
ई-वेस्ट आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा शाळा कॉलेजेसमध्ये अवेअरनेसचे आम्ही लेक्चर देतो आणि त्यांना कलेक्शन सेंटर आम्ही सेट केलेले आहेत. तर सुरुवात होते अवेअरनेस बिल्डिंग, त्याच्यानंतर आमचे कलेक्शन बॉक्सेस तिथं सेट केले जातात. महिन्यातनं एकदा आम्ही ते ई-वेस्ट कलेक्ट करत आहोत आणि नंतर जे ऑथराइज्ड आणि रिस्पॉन्सिबल ई-वेस्ट रिसायकलिंग एजंट्स आहेत की ज्यांच्याकडे अशी क्षमता आहे की सेलफोन डिसमॅन्टल करून त्याच्यातलं सर्किट वेगळं करणं किंवा प्लास्टिक वेगळं करणं, गोल्ड एक्स्ट्रॅक्ट करणं जे मायनर स्केलमध्ये असतं, पण हे जर प्रॉपर मर्क्युरी वेगळा करणं, हे सगळे सेंटर्स आहेत. त्याच्यात फक्त खूप गिनेचुने कंपन्या आहेत ज्यांना हे व्यवस्थित हँडल करता येतं रिसायकलिंग. आम्ही त्यांच्याशी डिरेक्ट कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश केलेला आहे आणि मग ते आमच्याकडनं हे वीज जे आम्ही कलेक्ट करतो ई वेस्ट मटेरियल ते आम्ही त्यांना देतो आणि प्रॉपर मग त्याची विल्हेवाट लावल्याचं प्रूफ पण ठेवतो.
एक उत्तम भारतीय नागरिक हा तयार व्हावा या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांवर तशा पद्धतीचे संस्कार घालण्यासाठी आपण हे सगळे उपक्रम राबवत असतात आणि यासाठी आपल्याला मनुष्यबळाची देखील तितकीच आवश्यकता लागत असेल, तर आपल्याबरोबर आपण ही यंत्रणा कशा पद्धतीने राबवतो, कोणकोणत्या प्रकारचे क्लासेस असतील, त्याच्यासाठी असलेला लेक्चरर्सचा वर्ग असेल किंवा त्याला लागणारं मनुष्यबळ आहे, ते कशा पद्धतीने आपल्याजवळ आहे?
आम्ही अगदी चांगला प्रश्न आहे तुमचा. आम्ही हे दोन पद्धतीने हँडल करतो. काही गोष्टी ज्या आहेत की जिथं प्रोफेशनल लोकांची अत्यावश्यक गरज आहे, जसं की psychologist for evaluating learning disabilities kids or training and that, मग आम्ही त्यांना संस्थेतर्फे त्यांना आम्ही हायर करतो, त्यांना पे करतो. संस्था CSR funds वगैरे असे वेगवेगळ्या तऱ्हेचे फंड रेझिंग करून अशा प्रोजेक्टसाठी आज जळगावला एक शाळा जर चालवायची असेल लर्निंग डिसेबिलिटीची, 52 आठवड्याचं स्कूल जर रन करायचं असेल, संडे स्कूल म्हणा किंवा once a week day school, त्याची कॉस्ट साधारण 1 लाख रुपये जवळपास असते, ज्याच्यात 2 टीचर्स असतात, एक व्हिजिटिंग सायकोलॉजिस्ट असतात. असे आम्ही स्टाफ जो आहे तो आम्ही त्यांना पेड स्टाफ ठेवतो, म्हणजे त्यांची कमिटमेंट असते. त्याचसोबत आमचे व्हॉलंटियर नेटवर्क, ज्यांना विद्यार्थी म्हणा किंवा ॲडल्ट्स ज्यांना व्हॉलंटिअरिंग करायला आवडतंय, जे शोधत असतात असं चांगल्या कार्यात मदत करायला, तर मग पार्ट व्हॉलंटियर बेस्ड आणि पार्ट पेड एंगेज प्रोफेशनल अशा तऱ्हेने मिक्स हायब्रिड मॉडेलने आम्ही आमचे प्रोजेक्ट एक्झिक्यूट करत असतो. कारण आम्हाला अकाउंटेबिलिटी ठेवणं हे खूप महत्त्वाचं वाटतं, कन्सिस्टन्सी ठेवणं महत्त्वाचं वाटतं, म्हणून आम्ही असं हायब्रिड मॉडेल तयार केलं आहे. आणि गेले 12-15 वर्ष आम्ही पाहिलं की ह्या हायब्रिड मॉडेलमुळे अकाउंटेबिलिटी प्रॉपर एस्टॅब्लिश असते आणि ॲट the same time जेव्हा कोणी डोनेशन देतं त्यांना पण त्याचे रिझल्ट व्यवस्थित दाखवता येतात. एक एक पैसा जो संस्थेला येतो तो पूर्ण अकाउंटेबल असतो आणि त्याचं प्रॉपर किपिंग केलं. बुक.
सेल्फ सस्टेनेबल ज्याला म्हणा की आपल्याला हे सगळं सुरू राहिलं पाहिजे, याच्यासाठी आपण CSR fund किंवा या माध्यमातून निधी हा गोळा करत असतात आणि त्याची आपण वर्षानुवर्ष रेग्युलरली दरवर्षी आपण त्याचा हिशोब आपण ठेवत असतात. हे सगळं आपल्या या सगळ्या याच्यावरून लक्षात येत आहे. आणि हे सगळे प्रोजेक्ट आपले आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरू आहेत?
तर आता जळगाव, धुळे आणि पुणे जिल्ह्यात आमचा ह्या वर्षी खूप जास्त फोकस आहे. वेगवेगळे प्रोजेक्ट, जसं पुणे जिल्ह्यात ई-वेस्ट कलेक्शन आणि calendar book, awareness of ancient knowledge, हे असे 2 प्रोजेक्ट आमचे पुणे जिल्ह्यात चाललेले आहेत. आणि त्याच्यासोबत मुंबई जिल्ह्यात आमचं कॅलिग्राफी चा एक प्रोजेक्ट आहे की जे म्हणजे कलेला पण प्रोत्साहन द्यावं. माणूस जेव्हा घडतो तो फक्त शिक्षणानेच घडतो असं नाही, तर त्याला थोडी कलेची आवड असणं वगैरे हे पण गरजेचं आहे. म्हणून आम्ही कॅलिग्राफी बेस आणि आपल्या मराठी साहित्यिक एवढे दर्जेदार साहित्यिक आपल्या मराठी जगात आहेत, त्याची ओळख आजकाल नवीन पिढीला थोडी जर वेगळ्या पद्धतीने केली तर त्यात इंटरेस्ट आहे. नवीन पिढी ही खूप चौकस आहे, वेगळी आहे. ते कुठलंही आन्सर आम्ही सांगतो म्हणून ऐका, ही जी मागची पिढी होती आपली ती आता नाहीये. त्यांना प्रत्येकाचं प्रॉपर एक्सप्लेनेशन दिलं तर ते अगदी ओपन आहेत, म्हणजे ते ऐकायला तयार आहेत जर त्यांना नीट समजलं तर. मग त्यांना कसं समजायचं म्हणून आता गेल्या अक्षय तृतीयेला आम्ही आरती प्रभूंच्या जीवनावर, त्यांच्या लेखनावर एक कॅलिग्राफीचं बुक पब्लिश केलं.
बरोबर.
दोन शब्द नावाचं, ज्याच्यात त्यांचे जे दर्जेदार लिखाण होतं, कविता होत्या, त्याच्याबद्दल तोंड ओळख. जेव्हा एक कॅलिग्राफीचं एक पान बनतं, त्या पान बनण्यामागे ते 20 पानांचं पुस्तक असो का 200 पानांचं पुस्तक, तो आधी वाचतो जो कॅलिग्राफी कलाकार करतो, आणि त्याच्यातलं त्याच्या मनाला जे भावतं त्याच्या बेसिसवर तो करतो. त्याच्यामुळे जे काय तयार होतं ते इतकं असं हृदयाला भिडणारं असतं की समोरच्याला कळतं की असं वाटतं नाही आता मी हे पुस्तक वाचलं पाहिजे. तर असं मग ते कलेचं आमचं ते मुंबई जिल्ह्यात चाललेलं आहे आणि जळगावला आपलं लर्निंग डिसेबिलिटीचं सध्या मेजर काम चालू आहे.
तुम्ही पुस्तक आणि याविषयी ज्यावेळेला सांगता तर त्यावेळेला तुमचं मला एक मासिक आठवतं, अभिनीत, आणि अभिनीत नावाचं मासिक मला या आशा फाउंडेशनकडनं रेग्युलरली वाचायला मिळायचं. आत्ता तशा प्रकारचं मासिक सुरू आहे का किंवा कशी त्याची स्थिती आहे?
तर अभिनीत मॅगझिन आम्ही बरेच वर्ष चालवलं होतं, पण कोविडच्या दरम्यान unfortunately because of the financial calculations we had to take a back step on that. पण आमची ते परत डिजिटल फॉर्ममध्ये आणायची आम्ही आता प्रयत्न करतोय त्याचा. अजून कदाचित एक वर्ष लागेल त्याला परत रिव्हायटलाइज करून नवीन स्वरूपात आणण्यामध्ये. पण सध्या आम्ही म्हणून असे वेगवेगळे पुस्तकं, जसं ह्या वर्षी आम्ही 2 पुस्तकं पब्लिश केले. अगदी नियमित मॅगझिन आता सध्या ह्या परिस्थितीत पॉजवर गेला आहे, पण असे वेगळे प्रोजेक्ट, कॅलेंडर बुक इंग्लिशमध्ये, आरती प्रभूंचं मराठीमध्ये, असे वेगवेगळे पुस्तकं आम्ही पब्लिश करत आहोत सध्या. आणि अभिनीत सुरू करायची इच्छा आहे डिजिटल फॉर्ममध्ये, पण त्याला कदाचित 1-2 वर्ष लागतील.
संजीवजी, हे सगळं करत असताना विद्यार्थ्यांना तुम्ही आता काय संदेश देणार? म्हणजे कशा पद्धतीने तुमच्याशी त्यांनी जॉईन झालं पाहिजे, तुम्हाला कशा पद्धती तुमच्या संस्थेशी जॉईन होण्यासाठी कोणत्या प्रकारची प्रोसेस आहे का किंवा यंत्रणा काही काम करते का? जळगावच्या ज्या विद्यार्थ्यांना, ज्या शाळांना तुमच्याशी जुळायचं आहे, हे सगळं जाणून घ्यायचं आहे, ते कसं जुळायचं?
आम्ही एनकरेज करतो ज्यांना आमच्यासोबत काम करायचं आहे कुठल्याही कॅपॅसिटीमध्ये, त्यांनी आमच्या indiaasha.org वेबसाईटवर आमचे कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आहे व्हॉलंटिअरिंगसाठी किंवा जनरल प्रोजेक्टसाठी. आम्ही बिलीव्ह करतो की इवन विद्यार्थ्यांना आजकाल नवीन भारतात ट्रेंड आहे की 12वी नंतर अमेरिकेत शिकायला जायचं, ऑस्ट्रेलियाला शिकायला जायचं, आणि अशा वेळेस विद्यार्थ्यांना असे जे करतायत त्यांना पण लक्षात आलं की नुसतं शैक्षणिक मार्कांवर बाहेरच्या युनिव्हर्सिटीजमध्ये ॲडमिशन मिळत नाही, तर तिथं बघितलं जातं की आज व्यक्ती म्हणून तुम्ही कसे होतात, स्टुडंट असताना तुम्ही समाजकार्यात इंटरेस्ट घेतला होता का, तर मग अशा यांना सोशल सर्टिफिकेट जर त्यांनी व्यवस्थित आमच्यासोबत काम केलं तर आम्ही त्यांना सोशल क्रेडिट्सचं सर्टिफिकेट देतो. आणि प्रोजेक्ट्स त्यांच्या आवडीनुसार त्यांना मिळावे, जसं learning disability, ancient knowledge revitalisation किंवा आपलं बेसिकली ट्रॅफिक अवेअरनेस, असे छोटे छोटे प्रोजेक्ट्स पण आहेत की जे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना आपल्या आवडीनुसार सिलेक्ट करता येतील. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्रत्येक प्रोजेक्ट ट्रॅकवर आमच्याकडे एक मेंटर आहे, म्हणजे मेंटरिंग टीम आहे. सो एखाद्या विद्यार्थ्यांना जर इंटरेस्ट आला तर मग आमचं सिलेक्शन प्रोसेस आहे. पहिले आम्ही त्यांच्याकडनं ॲप्लिकेशन रिक्वेस्ट की तुम्ही सांगा की तुम्हाला का करावं असं वाटतंय, म्हणजे त्यांच्यामध्ये खरंच ते समाजसेवा करायची इच्छा आहे ते आम्ही व्हेरीफाय करतो. आणि जे आमच्या निकषात पास होतात मग त्यांना सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना मेंटरिंग बरोबर असाइन केलं जातं. एका मेंटरच्या खाली साधारण 5 ते 10 डिपेंडिंग ऑन प्रोजेक्ट एक मेंटर असे व्हॉलंटियर हँडल करतो. आणि मग ते त्याच्यानुसार ते 6 महिन्याचं प्रोजेक्ट किंवा वर्षाचं प्रोजेक्ट डिपेंडिंग ऑन कमिटमेंट, जे सुरुवातीलाच आम्ही त्यांच्याकडनं घेतो की मी महिन्यातनं 10 तास देईल किंवा आठवड्यातनं 1-2 तास देईल, जे कॅपॅसिटी त्यांची आहे त्यानुसार मग आम्ही त्यांना प्रोजेक्ट असाइन करतो. आणि त्यांना थ्रू आउट the process मग त्यांना पण एक्सपिरियन्स येतो फर्स्ट हँड ऑर्गनायझेशन एक्झिक्युशन, त्यात they learn lot of leadership skill, decision making आणि awareness of how to execute a simple thing. मग त्याच्याने बराच त्यांना पण बदल होतो त्यांच्या आयुष्यात, पण त्यांना खूप काही शिकायला मिळतं. मग ते संस्थेशी जोडले जातात. त्यानंतर
संस्थेशी जोडण्यासाठी या सगळ्या विषयाला काही चार्जेस आहेत का, काही फी आहे का, की कशा पद्धतीने?
आम्ही शक्यतो कुठल्याही याच्यात विद्यार्थ्यांकडनं किंवा स्टुडंट आता लर्न पैसे घ्यायचा आमचा शक्यतो गोल नसतो, म्हणून आम्ही हे फंडरेझिंगचे जे प्रोजेक्ट करतो विद्यार्थ्यांना आम्ही चार्ज करत नाही, व्हॉलंटिअरिंगसाठी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही, कुठलाही म्हणजे कुठलाही नाव त्याला लावून असं 5 पैसे ह्या नाव आणि त्या नाव असं कुठलाही charge, absolutely no charge for them.
संजयजी, हे सगळे उपक्रम सुरू असताना नवीन नवीन टेक्नॉलॉजी खूप मोठ्या प्रमाणात आपण सध्या अडॉप्ट करतो. म्हणजे प्रत्येक क्षणाला हे कम्युनिकेशनचं माध्यम जे आहे ते बदलत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे हे सगळे विद्यार्थी, जसं आपणच सांगितले की हे विद्यार्थी जे आहेत ते खूप ॲडव्हान्स्ड आहेत, त्यांना समजण्याच्या पलीकडे जाऊन, म्हणजे आपण त्यांना समजून सांगण्याच्या पलीकडे जाऊन ते पुढे अगोदरच त्यांची टेक्नॉलॉजी त्यांनी अडॉप्ट केलेली असते. आपण सुद्धा अशाच पद्धतीची कोणती टेक्नॉलॉजी अडॉप्ट केलेली आहे का की जी विद्यार्थ्यांना लवकर समजेल, त्यांच्यापर्यंत आपण लवकर पोहोचू शकू, अशा पद्धतीची काही टेक्नॉलॉजी आपण अडॉप्ट केलेली आहे का?
आता आमचा एक मोठा एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आम्ही हाती घ्यायचं चाललंय. विद्यार्थ्यांना हे ज्या नवीन टेक्नॉलॉजीज येत आहेत त्याच्याबद्दल कम्फर्ट कसा द्यावा, especially smaller town, B town, B C छोट्या छोट्या गावांमध्ये. तर म्हणून आम्ही मोबाईल लॅब तयार करायचं आमचं सध्या चाललेलं आहे खूप मोठं प्रोजेक्ट, ज्याच्यात आम्हाला खेडेगावातल्या छोट्या गावातल्या विद्यार्थ्याला कम्फर्ट आला पाहिजे की मला रोबोटिक्स बिल्ड करायचं आहे किंवा मला सोलरमध्ये काही करून बघायचं. त्यांना असे जे वेगवेगळे प्रोजेक्ट करावं असं वाटतं जे त्यांना दुर्दैवाने आज त्यांना त्या अशा कॉम्पोनंटला खेळण्यासाठी त्यांच्याकडे ॲक्सेसच नाही आहे. फक्त कागदोपत्री काहीतरी बुकमध्ये पुस्तकात शिकून ते होतं, तर त्यांना हँड्स ऑन एक्सपिरियन्स देण्यासाठी आम्ही मोबाईल लॅब तयार करतोय की प्रत्येक गावात ती आठवड्यातनं एकदा व्हिजिट करावी, शाळांमध्ये एस्पेशली, की म्हणजे तरुण वयात त्यांना जर असा आपण आत्मविश्वास देऊ शकलो, अरे ठीक आहे, माझे रोबोट पहिल्या वर्षी नाही चालणार, मला त्याला एका लाईनीत मूव्ह करायला 2 महिने लागले किंवा तो चाललाच नाही, मी एवढा प्रयत्न, पण हा जो त्यांचा आत्मविश्वास त्याने तयार होईल की मी रोबोटिक्सचे कॉम्पोनंट काय आहेत, मी त्याला कसं वापरायचं. आणि मग आमचे science teacher with professional mentor from the industry आणि अशा विद्यार्थ्यांना अशी लॅबचा फ्री ॲक्सेस द्यायचा आमचा प्रोजेक्ट आहे की प्रत्येक शाळांमध्ये जे विद्यार्थ्यांना असा इंटरेस्ट असेल त्यांच्यात ते अवेअरनेस करून मग वर्षाच्या सुरुवातीला त्यांना रजिस्टर करायला लावणार. Of course no charge for students. आणि मग त्यांना वेगवेगळे प्रोजेक्ट किट्स त्यांच्या इंटरेस्टनुसार असाइन होतील. मग STEM education basically science, technology, engineering, math. आणि मग याच्यात त्यांना अवेअरनेस बिल्ड करून आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी मोबाईल लॅब ऑन व्हील असा आमचा प्रोजेक्ट आता सध्या चालला आहे. महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, पण फंडिंग त्याच्यासाठी जवळपास 1 करोड लागणार आहे आम्हाला. मग त्याचा आमचा सध्या फंड रेझिंगचा प्रयत्न जोरदार चालू आहे. ॲज सुन ॲज आमचं इनफ फंडिंग आलं, we are going to launch that, especially in the B and C class cities.
खूप खूप धन्यवाद संजीवजी. आपण आशा फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचा, एक चांगला नागरिक घडवण्याचा कार्य करीत आहात. आपल्या या संपूर्ण कार्यासाठी आमच्या लोकशाही लोकलाईव्ह परिवाराकडून, या साऱ्या दर्शकांकडून खूप खूप शुभेच्छा. आपण पाहतात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.